गुढीपाडवायला सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे पंचवीस नियम गुढी उभारताना लक्षात ठेवा हे नियम मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्या पै महिन्यापासून होते तर नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा महाराष्ट्र राज्याचा म्हणजेच मराठी माणसाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा गुढीपाडव्यापासूनच आपल्या राज्यात इतर सणांची सुरुवात होते हा गुढीपाडवा सण आपण कशा पद्धतीने साजरी करावा कोणते नियम पाळावेत गुढीपाडवा साजरा करताना गुढी कशी उभारावी तसेच गुढीपाडवा सणाला कोणते महत्त्व आहे गुढीपाडव्याला सर्व महिला वर्गांनी कोणते नियम आवर्जून पाळले गेले पाहिजेत असे नानाविध प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडले असतील तर आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत चैत्र नवरात्री देखील गुढीपाडव्यापासूनच सुरू होते त्यामुळे हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा दिवसाची सुरुवात धार्मिक आंघोळीनं होती त्यानंतर प्रार्थना होते लोक सकाळी लवकर उठतात आपली घरे स्वच्छ करतात आणि सजवतातही नवीन कपडे घालतात आणि त्यांच्या वेशीवर विशेष गुढींचे झेंडे देखील लावतात असे मानले जाते की हा ध्वज समृद्धी आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व घरोघरी लोक गुढी उभारतात तसेच ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर झेंडूच्या फुलांची रांगोळी आंब्याच्या पानांचे धोरण लावतात या दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते व देवीसाठी उपवास आणि व्रत केले जाते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिथीला थी दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाचे मनातील प्रत्येक ही पूर्ण होत असते तसेच त्याला जीवनातील विविध अडचणींपासून मुक्ती मिळते तसेच भक्ताला दुर्गादेवीचा आशीर्वादही प्राप्त होतो त्यामुळे भक्तांचे सहभाग वाढते तर तीस मार्च रोजी साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा उत्सव अतिशय महत्त्वाचा आहे या दिवशी रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्याला परतले म्हणूनच हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवितो आता आपण पाहूयात या गुढीपाडव्या दिवशी आपण जी गुढी उभारतो ती उभारण्याचे काही नियम तुम्ही तुमच्या घरात अंगणात किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा तुमच्या गच्छीवर जिथे तुम्हाला गुढी उभारायची आहे ती जागा तुम्ही नेहमीप्रमाणे स्वच्छ करा त्या गुढीच्या जागेवर रांगोळी काढा तसेच तुम्ही स्वत आंघोळ करून नवीन कपडे घालून तयार राहा व ज्या व्यक्तीला गुढीची स्थापना करायची आहे त्या व्यक्तीला तिलक लावा तसेच जिथे गुढी स्थापन करायचे आहे किंवा गुढी उभारायची आहे तिथे तुम्ही अक्षता ठेवा व त्यावर स्वस्तिक काढा गुढी उभारून तुम्ही गुढीला हळद किंवा कुंकू अर्पण करा गुढीला नैवेद्य दाखवा या गुढीपाडव्याच्या दिवशी महिलांनी जे नियम पाळायचे आहेत ते या व्हिडिओमध्ये खालीलप्रमाणे आहेत गुढीपाडव्याच्या दिवशी या स्त्रीला ज्या स्त्रीला मासिक पाळी आली असेल घरात पुरणपोळीचा किंवा कोणताही गोडधोड पदार्थ बनवून खावा कारण असे म्हटले जाते की सण हे कधी सुने जाऊ देऊ नये म्हणूनच तुम्ही घरात गोड अन्न खावे करावे व खाव ते सगळ्यांना खाऊ घालावे तसेच फक्त देवाला नैवेद्य दाखवू नये आणि गुढीची पूजा देखील करू नये घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता फक्त आपण स्पर्श केलेल्या कुठल्याही गोष्टी गो गुढीसाठी वापरू नये तसेच जर तुम्हाला शतकाल असेल तरी देखील तुम्ही गोडी स्वयंपाक गोड स्वयंपाक करून खावा फक्त तुम्ही गुढी बांधू नये व गुढीची पूजा देखील करू नये गुढीसाठी कडुलिंबाचा पाला वापरला जात नाही कारण काही जण वापरतात आपल्याकडे जी प्रथा असेल ती आपण पाळावी गुढीसाठी शक्यतो कोरे वस्त्र वापरावे ज्या साडीचा आपण परिधान केली नसेल किंवा जी साडी आपण नवीन आणून ठेवली असेल तीच साडी गुढीसाठी वापरावी जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी जेवण बनवतो त्यावेळेसच असे जेवण आपण कधीच खाऊ नये किंवा त्याची टेस्टही करून बघू नये म्हणजेच जेवण हे उष्टे करू नये तसेच आपण त्याची टेस्ट करू नये असे कोणतीही स्त्री करत नाही पण जे इतर दिवशी करत असतील त्यांनी चुकूनही सणावारांच्या दिवशी अन्नपदार्थ टेस्ट करून बघू नका कोणताही सण असू द्या सणाच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे घरात कोणत्याही प्रकारे भांडण तंटा कलह करू नये कारण अशा घरात लक्ष्मीचा वास वास होत नाही शक्यतो तुम्ही गुढीपाडवा किंवा कोणत्याही सणाच्या पहिल्या दिवशी सणाच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी घर झाडून स्वच्छ पुसून ठेवावे तसेच तुमचे अंगण हे झाडून पुसून स्वच्छ करावे त्यांच्यावर रांगोळी काढावी त्यामुळे लक्ष्मीचा वास तुमच्या घरात राहतो आपल्या घरात पैशाची कधीच कमतरता भासत नाही तसेच देवांसाठी तुम्ही ज्यावेळेस स्वयंपाक किंवा नैवेद्य करतात त्यावेळेस देवाचे नामस्मरण करून देवांचे भजन ऐकल्यास त्यातील सात्विक गुण अन्नपदार्थात उतरतात आणि अशा घरात सदैव शांतता राहते लक्ष्मीमाता प्रसन्न राहते गुढीपाडव्या दिवशी तुम्ही शुभमुहूर्त बघूनच गुढी उभा राहावी व गुढीला नैवेद्य दाखवला गेला पाहिजे गुढी उतरवल्यानंतर लगेचच गुढीची पूजा मोडू नये असे म्हटले जाते की गुढी किमान दोन तीन तास तरी राहू दिली पाहिजे त्यानंतर गुढीची पूजा करून गुढी उतरवली पाहिजे असे म्हटले जाते की गुढीपाडवा हा मराठी आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात करणारा सण आहे हा सण वसंत ऋतूला आगमनाचे संकेत देतो हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो या दिवसाची सुरुवात ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे या दिवशी मिरवणुकांमध्ये मराठा युद्धांचा सा विजय साजरा केला जातो याच दिवशी भगवान राम अयोध्येत परतले होते याच दिवशी ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली हो तो हाच पवित्र दिवस ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुहाची सुरुवात झाली आणि म्हणूनच दोन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकरासुराचा वध केला त्यामध्ये विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदीचाच शंकरासुर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता या राक्षसाने जबरदस्तीने वेद हरण केले व तो सागराच्या तळाशी रुदडी मारून बसला मग देव देवता ऋषीमुनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकरासूर शंकरासुराचा धडा शिकवण्याकरिता सांगितले भगवान विष्णूंनी मत्स्यरोग धारण करून शंकरासुराचा ठावठिकाणा शोधून काढला आणि त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळवीन आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा आहे की माझ्या कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे तसेच माझ्या कलेवरच्या स्पर्शाने जर आणि आपला जल आणि आपणा स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्या भगवान विष्णूंनी तथाच म्हटले आणि शंकरासुराचा वध केला त्या दिवसापासून विष्णूंनी हातात शंकाचं धारण केले अशा प्रकारे गुढीपाडव्याचे महत्व आहे वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आणि आमच्या चॅनलला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ.